नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण Nifty, bank Nifty, fin Nifty व निफ्टी मिड कॅप सिलेक्ट ह्या चारही इंडेक्समध्ये वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण करणार आहोत. या विश्लेषणामुळे आपल्याला ह्या चार इंडेक्स सोबतच ओव्हरऑल मार्केटमध्ये येणाऱ्या काळामध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते, कुठे सपोर्ट घेतला जाऊ शकतो, कुठे रेझिस्टन्स फेस करायला लागू शकतो, चालू असलेला ट्रेंड असा चालू राहिला तर कोणती टार्गेट्स येऊ शकतात, रिव्हर्सल येणार असेल तर कोणत्या लेवलपासून येऊ शकतं, अशा अनेक गोष्टींची अतिशय विस्तृत अशी चर्चा आपण आजच्या या व्हिडिओमध्ये करणार आहोत. मात्र या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेले आहेत, तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे, आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज शुक्रवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व येणाऱ्या काळामध्ये कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी बँक निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण बघू शकतो की काल मी तुम्हाला विश्लेषण करत असताना बँक निफ्टीमध्ये वरच्या बाजूला ही लेवल इम्पॉर्टंट लेवल म्हणून दिलेली होती. ही लेवल कोणती होती तर सत्तेचाळीस हजारची होती. खालच्या बाजूला कोणती इम्पॉर्टंट लेवल दिलेली होती तर ही लेवल होती. ही लेवल कोणती आहे तर ही लेवल आहे शेहेचाळीस हजार सहाशे सदुसष्ट. आपण शेहेचाळीस हजार सहाशे पन्नास आहे असं समजून विश्लेषण केलेलं होतं. ह्या दोन लेवलमध्ये अडीचशे पेक्षा जास्तचा डिफरन्स असेल तर आपण एक सेंटर लाईन सुद्धा काढतो. तर ही सेंटर लाईन आपण कुठे काढली होती, शेहेचाळीस हजार आठशे अडतीसच्या जवळ. आता काय झालं बघा, आज आपल्याला थोडंसं गॅप अप ओपनिंग बघायला मिळालं. गॅप अप ओपनिंग झाल्यानंतर सत्तर ऐंशी टक्के वेळा आपल्याला काय होतं, ओपनिंग नंतर सेलिंग येतं. त्या पद्धतीनं इथे सेलिंग आलं. सेलिंग आलं की साठ सत्तर टक्के वेळा काय होतं तर आदल्या दिवशी ज्या एरियामध्ये क्लोजिंग आलेलं असतं त्या एरियामध्ये सपोर्ट घेतला जातो. घेतला गेला का बघा, घेतला गेला. इथून खाली आलं, इथपर्यंत आलं, त्यानंतर एक बाउन्स झाला, आपण पुन्हा वर गेलो. हे जे दुसरं टार्गेट होतं सत्तेचाळीस हजार दोनशे, कारण मी तुम्हाला आठवत असेल तर प्रीमियम ग्रुपवर सत्तेचाळीस हजार दोनशे ते सत्तेचाळीस हजार तीनशे हा रेझिस्टन्स झोन म्हणून सांगितलेलं होतं. तर त्याच्यामुळे ह्या एरियाच्या जवळपास आल्यानंतर आपल्याला काय झालं, एक रेझिस्टन्स फेस करायला लागला आणि तुम्ही बघू शकता एक मोठं सेलिंग झालं आणि त्यानंतर सेलिंग कंटिन्यू पण झालं आणि आपण ही जी सेंटर लाईन काढलेली होती या सेंटर लाईनच्या इथे येऊन आपल्याला काय झालं, सपोर्ट घेतला गेला. पुन्हा बाउन्स देण्याचा प्रयत्न झाला, परत वर गेलं, खाली आलं, परत वर गेलं, इथे एम पॅटर्न झाला, लक्षात घ्या हा एम पॅटर्न झाला. तुम्ही बघू शकता इथे वन is to one एवढं टार्गेट आपल्याला इथून इतकं आणि इथून इतकं जर बघितलं तर अंतर वन is to one आपल्याला टार्गेट बघायला मिळालं. तर अशा पद्धतीनं तुम्ही जर अगदी फक्त ह्या एम पॅटर्नवर, डब्ल्यू पॅटर्नवर, इनसाइड बार किंवा एनगल्फिंग पॅटर्न असे एक तीन चार पॅटर्न जरी तुम्ही व्यवस्थित लक्षात घेतलेत तरी सुद्धा तुमच्या लक्षात येईल की मार्केटमध्ये आपल्याला खूप चांगलं त्याच्यामुळे अनालिसिस करायला आणि त्याच्या अकॉर्डिंग जर आपण काही निर्णय घेणार असू तर ते घ्यायला मदत होते. तर इथे तुमच्या ही गोष्ट लक्षात आली असेल. तर हे झालं आज बँक निफ्टीमध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली. आता तुम्हाला हे दिसताना कसं दिसतंय, थोडंसं मी तुम्हाला पुढचं अनालिसिस सांगतोय. तर हे दिसताना असं दिसतंय की मार्केटमध्ये एक तेजी झाली आणि त्यानंतर आपल्याला असं एक चॅनलमध्ये खाली येताना दिसतंय. म्हणजे हा आपल्याला पोल आणि हा फ्लॅग पॅटर्न आहे. याला पोल अँड फ्लॅग किंवा नुसता फ्लॅग पॅटर्न सुद्धा म्हणतात. याच्यामध्ये होतं काय की दिसताना आपल्याला असं वाटतंय की खाली खाली येतंय, पण एका वेळेला असं होणार की आपल्याला इथून वर जाणार आणि इथनं वरच्या दिशेनं ब्रेकआउट येण्याची शक्यता जास्त असते. अर्थात एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, शेअर मार्केटमध्ये शंभर टक्के असं काहीही नसतं. तर त्याच्यामुळे इथनं जाण्याची शक्यता आहे असं मी तुम्हाला सांगतोय. कधी कधी pole and flag pattern fail सुद्धा होतात आणि अशा वेळेला खाली एक मोठं सेलिंग सुद्धा आपल्याला बघायला मिळतं. प्रमाण कमी असतं, आपल्याला प्रमाण जास्त कशाचं असतं, वरच्या दिशेनं ब्रेकआउट येण्याचं. तर आता ते येतो का हे पुढच्या आठवड्यात आपल्याला बघावं लागेल. तर हे झालं आज बँक निफ्टीमध्ये काय झालं. आपण बँक निफ्टीचं थोडंसं डिटेलमध्ये आज काय झालं हे समजून घेतलं. आता बँक निफ्टीचं विश्लेषण आपण वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये करणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा आपण काय करूया, वीकली टाइम फ्रेममध्ये करूया. वीकली टाइम फ्रेममध्ये आपल्याला काय दिसतंय, तर वीकली टाइम फ्रेममध्ये मागच्या आठवड्यातला व्हिडिओ जर तुम्ही बघितला असेल तर तुम्हाला आठवत असेल तर मी तुम्हाला ह्या एका लेवल विषयी मागच्या आठवड्यात सांगितलेलं होतं. ही लेवल काय महत्वाची होती ते पण सांगितलेलं होतं. इथे आलं रेझिस्टन्स घेतलाय, इथे आलं रेझिस्टन्स घेतलाय, इथे गॅप अप ओपन होऊन आपण ब्रेकआउट दिला. कोणत्याही लेवलला आपण जेव्हा ब्रेकआउट देतो त्यानंतर काय होतं, लेवलला ब्रेकआउट दिल्यानंतर एक हाय बनतो, हाय बनल्यानंतर लेवल टेस्ट करायला आपण खाली येतो आणि त्यानंतर जर पुन्हा वर जात असू तर एक महत्वाची गोष्ट लक्षात ठेवा की आता दोन शक्यता असतात. एक तर आपण हा हाय जो बनलाय हा मोडू, किंवा हा जो लो बनलाय इथून खाली लेवल टेस्ट करताना खाली येताना हा तरी आपण मोडू. आता जोपर्यंत ह्या दोन लेवलपैकी एक लेवल मोडत नाही आपल्याला काय होणार नाही. मग आपण इथे काय करू शकतो, ह्या लेवल पासून इथपर्यंत एक फिब रिट्रेसमेंट लेवल लावून चेक करू शकतो, मग आतमध्ये काय होईल. पण मेजर ट्रेंड आपल्याला जोपर्यंत ही लेवल तरी आपण ब्रेक करत नाही किंवा ही लेवल तरी आपण ब्रेक करत नाही तोपर्यंत आपल्याला मेजर ट्रेंड सांगता येणार नाही. पण जर तुम्ही इथे फिब रिट्रेसमेंट लेवल लावून बघितली तर तुम्हाला लक्षात येईल की आता आपण साधारण फिफ्टी पर्सेंटच्या आसपास आहोत. डेली टाइम फ्रेममध्ये मी तुम्हाला ते दाखवणार पण आहे. पण आता एक गोष्ट काय कळली की ही जी लेवल होती ती आपण एकदा ब्रेक केली, लेवल टेस्ट करायला खाली आलो आणि वर जात असताना मागचा जवळजवळ एक महिना आपल्याला असं लक्षात येईल की आपल्याला ह्या लेवलच्या वर क्लोजिंग देता आलं नव्हतं. मागचा एक महिना तुम्ही बघू शकता की एक, दोन, तीन, चार आठवडे, पाचवा आठवडा हा जर धरला तर पाचवा आठवडा ओपनिंग वर झालं होतं पण क्लोजिंग खाली आलं होतं. तर इथे लक्षात येईल की शेहेचाळीस हजार तीनशे सत्तरच्या आसपासची लेवल आहे. एकही म्हणजे ह्या एक महिन्यामध्ये एकदाही याच्या वर आपल्याला क्लोजिंग देता आलं नव्हतं. मागच्या वेळेला मी सांगितलं होतं अगदी काठावर आहे, ब्रेक होण्याची शक्यता आहे. आपण आता ब्रेकआउट दिलेला आहे. आता काय होईल, आता आपल्याला इथून वर जातंय का हे बघणं इंटरेस्टिंग आहे. किंवा आपल्याला आणखीन एक गोष्ट कळेल की इथनं पुन्हा जर खाली आलं आणि पुन्हा ही लेवल जर ब्रेक करून खाली क्लोजिंग दिलं तर मग काय शक्यता निर्माण होईल, मग एम पॅटर्न तयार होण्याची शक्यता निर्माण होईल. इथपर्यंत तेजी झाली, इथपर्यंत खाली आलं, परत इथपर्यंत वर गेलं आणि परत खाली यायला लागलं तर इथे तुम्हाला एम पॅटर्न तयार होईल आणि हा लो तुटल्यानंतर एक मोठी मुवमेंट बघायला मिळू शकते. तर हे झालं वीकली म्हणजे मोठ्या टाइम फ्रेममध्ये बँक निफ्टी आपल्याला काय सांगायचा प्रयत्न करते. आता आपण काय करूया, आता आपण थोडंसं लहान टाइम फ्रेममध्ये जाऊया, डेली टाइम फ्रेममध्ये जाऊया. डेली टाइम फ्रेममध्ये आपल्याला काय दिसतंय, डेली टाइम फ्रेममध्ये आपल्याला एक गोष्ट दिसतेय जी मी तुम्हाला मागच्या आठवड्यात सुद्धा दाखवलेली होती. काय दिसतेय ती गोष्ट, तर इथेच मी तुम्हाला दोन लेवल दाखवल्या होत्या आणि ते सांगितलं होतं की ह्या दोन लेवलचं जर तुम्ही बघायला गेलात तर तुम्हाला असं लक्षात येईल की ह्या दोन लेवलच्या आसपास आपल्याला जास्त Trading ह्या दोन लेवलमध्ये झालेलं नाही, असं मागच्या आठवड्यात सांगितलं होतं. तुम्ही इथे बघू शकता खालच्या बाजूला ही लेवल आहे, ही लेवल बघा इथे रेझिस्टन्स म्हणून काम करते कंटिन्युअस, इथे सुद्धा रेझिस्टन्स म्हणून काम करत होती. आणि आपल्याला इथे वरच्या बाजूला बघितलं तर ही लेवल आहे, ही लेवल आपण वरच्या भागात असताना किंमत सपोर्ट म्हणून काम करत होती, याच्या खाली टिकत नव्हतं आणि तुम्ही लक्षात घेतलं तर ह्याच्या वर टिकत नव्हतं खाली असताना. तर ह्या दोन ह्याच्यामध्ये जास्त Trading झालेलं नव्हतं. आता तो आपण बॅकलॉग जो आहे तो आता भरून काढतोय की काय अशी परिस्थिती झाली आहे. इथनं आपण ब्रेकआउट दिला, परत लेवल टेस्ट करायला खाली आलोय, परत वर चाललोय. आता आपल्याला दोन गोष्टी आहेत इथे सुद्धा, एक तर आपण हा हाय ब्रेक करतो का, का आपण इथनं वर गेलो इथपर्यंत खाली आलो हा लो ब्रेक करतो. शॉर्ट टाइम फ्रेम मध्ये आल्यावर आपल्याला आणखीन प्रिसाईज डेटा मिळतोय. तर ह्या दोन लेवलपैकी जी लेवल ब्रेकआउट होईल त्या दिशेनं आपल्याला मुवमेंट बघायला मिळेल. वरच्या बाजूनं ब्रेकआउट झाली वरच्या दिशेनं मुवमेंट बघायला मिळेल, खालच्या बाजूनं ब्रेकआउट झाली खालच्या दिशेनं मुवमेंट बघायला मिळेल. तर कसं काढायचं असतं ते मी तुम्हाला इथे सांगण्याचा प्रयत्न केलाय. आता मी मगाशी जसं म्हटलं तुम्हाला, मी इथे काय करणार आहे, तुम्हाला इथे मी हे सर्व लेवल काढून टाकूया आणि फिब रिट्रेसमेंट लेवल लावून दाखवणार आहे. या छोट्या टाइम फ्रेममध्ये आपल्याला ते समजायला सोपं पडेल. तर इथे मी हा हाय मार्क करतोय आणि हा लो मार्क करतोय, म्हणजे रिसंट हाय आपण जर बघितला तर आपल्याला बँक निफ्टीमध्ये हा आहे, बरोबर, जो अठ्ठावीस डिसेंबरला बनलेला होता साधारण अठ्ठेचाळीस हजार सहाशे छत्तीस. आणि रिसेंट लो कुठला आहे तर हा पंचवीस जानेवारीला बनलेला होता. पंचवीस जानेवारीचा हा लो कुठला आहे तर चव्वेचाळीस हजार चारशे एकोणतीस. तर ह्या दोघांमध्ये ज्या वेळेला आपण फिब रिट्रेसमेंट लेवल लावतोय तर इथे तुम्हाला काय महत्वाची गोष्ट दिसतेय, तर महत्वाची गोष्ट अशी दिसतेय की ही जी फिफ्टी पर्सेंटची लेवल आहे ह्या लेवलचं महत्व तुमच्या लक्षात येईल. आपण इथपर्यंत आलो तर इथे आपल्याला ही लेवल रेझिस्टन्स म्हणून काम करत होती. इथे सुद्धा आपल्याला हे दोन दिवस जर बघितले तर फिफ्टी पर्सेंटची लेवल आपल्याला ब्रेक होताना अवघड वाटत होतं. नंतर एकदा मोठ्या कॅन्डलनं ब्रेकआउट आला. हा ब्रेकआउट खरोखर चांगला आहे. अशा पद्धतीचा ब्रेकआउट आला तर टिकण्याची शक्यता जास्त असते, तशा पद्धतीचा आलाय. पण आपल्याला माहिती आहे की कोणतीही लेवल ब्रेक केली की काय असतं, ब्रेकआउट आल्यानंतर एक हाय बनतो, हाय बनल्यानंतर लेवल टेस्ट करायला आपण खाली येतो आणि आता आपण वर जातोय. तर आता इथे सुद्धा मगाशी जे सांगितलं तेच परत सांगतोय. ह्या दोन लेवलपैकी जी लेवल ब्रेक करेल, खालची लेवल ब्रेक केली तर एम पॅटर्न तयार होईल, वरची लेवल ब्रेक केली तर एन पॅटर्न तयार होईल आणि त्यानुसार आपल्याला तेजी किंवा मंदी बघता येईल. वर जात असताना आपल्याला ही लेवल आता त्रास देते. ही लेवल कोणती आहे, सिक्स्टी वन पॉईंट एट पर्सेंटची आहे, सत्तेचाळीस हजार एकोणतीसच्या आसपास ती लेवल आहे. तर ही लेवल आपल्याला काय होतंय, थोडंसं त्रास देते, त्याच्या वर टिकू देत नाहीये. मागचे तीन दिवस तुम्ही बघितलं तर त्याच्या खाली येतोय आपण, वर गेलो तरी खाली येतोय. सत्तेचाळीस हजार एकोणतीसच्या खाली येण्याचं कारण तिथे आपल्याला सिक्स्टी वन पॉईंट एट पर्सेंटची लेवल आहे. तर ही लेवल ब्रेक होऊन आपण वर टिकलो तर मग आपल्याला काय होईल, हळूहळू आणखीन वर जाऊ आणि मग सेव्हन्टी एट पॉईंट सिक्स पर्सेंटची जी लेवल आहे सत्तेचाळीस हजार सातशे छत्तीस ती आपल्याला नेक्स्ट टार्गेट म्हणून ठेवता येईल. तर हे झालं आपल्याला डेली टाइम फ्रेमचं विश्लेषण. डेली टाइम फ्रेममध्ये आपल्याला कोणत्या इम्पॉर्टंट लेवल आहेत आणि मार्केट आत्ता आहे या लेवलमध्ये जास्त का अडकून पडलंय हे मी सांगण्याचा प्रयत्न केला. आता आपण पुढे जाऊया आणि बँक निफ्टी नंतर मी तुम्हाला आता निफ्टीचा चार्ट दाखवतोय.
निफ्टीमध्ये आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा आज काय झालं हे अगदी थोडक्यात समजून घेऊया आणि त्याच्यानंतर येणाऱ्या काळामध्ये काय होऊ शकतं हे लक्षात घ्यायचं आहे. निफ्टीमध्ये जर तुम्ही बघितलं तर निफ्टीमध्ये तुम्हाला सेम तसाच पॅटर्न लक्षात येईल. गॅप अप ओपनिंग झालं, ओपनिंग नंतर सेलिंग आलं. सेलिंग कोणत्या एरियामध्ये हे करतं, गॅप अप ओपनिंग नंतर आलेलं सेलिंग आदल्या दिवशीचं क्लोजिंग जिथे असतं त्या एरियामध्ये आल्यानंतर सपोर्ट घेतं, घेतलं, टिकलं नाही, पुन्हा खाली आलं आणि मग साईडवेज होत हळूहळू हळूहळू आपल्याला खाली येताना बघायला मिळालं. म्हणजे अशा प्रकारची एक ट्रेंड लाईन तयार झाली आहे किंवा तुम्ही खालच्या बाजूने जर बघितलं तर अशा प्रकारचा एक चॅनल तयार झाला आहे. इथे सुद्धा तुम्हाला पोल अँड फ्लॅग पॅटर्न दिसतोय, म्हणजे हा पोल आहे आणि हा फ्लॅग आहे. दिसताना खाली येत असताना दिसत असलं तरी येणाऱ्या काळात कदाचित वरच्या दिशेनं ब्रेकआउट येण्याची शक्यता जास्त असते, ही गोष्ट लक्षात ठेवा. आता तेच तेच विश्लेषण मी पुन्हा सांगणार नाही, तर तुमच्या आता ते लक्षात आलं असेल. तर हे झालं आज निफ्टीमध्ये आपल्याला काय बघायला मिळालं. आता आपण काय करूया, निफ्टीचं वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण करूया. त्यासाठी मी वीकली चार्टमध्ये निफ्टी ओपन करतोय. निफ्टी जर बघितलं तर आपल्याला एक चांगली गोष्ट दिसते की बँक निफ्टीला आपल्याला लाईफ टाईम हाय बनवायला अजून बरंच अंतर जायचं आहे, पण निफ्टी मात्र काय करतोय, आपल्याला सातत्यानं ह्या आठवड्यामध्ये नवीन लाईफ टाईम हाय बनवताना दिसला. आणि एक महत्त्वाची गोष्ट आता इथे सुद्धा तुम्हाला दिसेल की निफ्टीनं आपल्याला क्लोजिंगच्या बाबतीत सुद्धा नवीन लाईफ टाईम हाय बनवलेला आहे. म्हणजे आता हे जे क्लोजिंग आपल्याला इथे बघायला मिळतंय हे नवीन लाईफ टाईम हाय क्लोजिंग आहे. ह्याच्या आधीचं मागच्या आठवड्यात होतं, ते ब्रेक करून आपण वर आलोय. आणि हा ही जी कॅन्डल तयार झाली आहे ही ह्या आठवड्याची कॅन्डल जी आहे ह्याला हॅमर कॅन्डल असं म्हणतात आणि ही बुलिश कॅन्डल आहे, पॉझिटिव्ह कॅन्डल आहे. त्यामुळे ह्या कॅन्डलचा हाय ब्रेक झाला की आणखीन तेजी होण्याची शक्यता आपल्याला दिसते. तर ही जी लेवल जी मागच्या वेळेला ब्रेक होत नव्हती पटकन, मी तुम्हाला इथे दाखवली होती, ही लेवल जी आहे ही लेवल आता आपण ब्रेक केली. आता काय होणार, कोणतीही लेवल ब्रेक केली की लक्षात ठेवायचं की इथून वर जात असताना एक हाय बनणार, हाय बनला की त्यानंतर लेवल टेस्ट करायला खाली येणार आणि मग इथनं ठरणार की पुढे तेजी होणार आहे का मंदी होणार आहे. पुढे तेजी होणार असेल तर लेवल टेस्ट करायला आल्यानंतर सपोर्ट घेऊन आपण पुन्हा वरच्या दिशेनं जाऊ. तसं होणार नसेल, थोडंसं इथे वर जाईल आणि पुन्हा खाली यायला लागेल, असा एम पॅटर्न वगैरे काहीतरी इथे बनवेल, मग आपण ओळखायचं की आता मार्केटमध्ये सेलिंग येऊ शकतं, प्रॉफिट बुकिंग येऊ शकते, थोडीशी मंदी होऊ शकते. तर ते आपल्याला पॅटर्न बनल्याशिवाय लक्षात येणार नाही. तर आता आपण ब्रेकआउट तर दिलाय, एक हाय बनवला जाईल आणि मग लेवल टेस्टिंगसाठी थोडंसं खाली येऊ शकतं, ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. तर हे झालं निफ्टीमध्ये आपल्याला वीकली टाइम फ्रेममध्ये काय दिसतंय. बँक निफ्टीच्या तुलनेत निफ्टी आपल्याला वीकली टाइम फ्रेममध्ये जास्त पॉझिटिव्ह आणि जास्त स्ट्रॉंग दिसतोय. तर आता आपण काय करूया, निफ्टीचं डेली टाइम फ्रेममध्ये बघूया. डेली टाइम फ्रेममध्ये आपल्याला काय होतंय की तुमच्या लक्षात आलं असेल की रोज नवीन लाईफ टाईम हाय बनवतोय आपण. मग अशा वेळेला काय होतं, लाईफ टाईम हाय बनला की थोडंसं सेलिंग देखील येतं. तर मी तुम्हाला मागच्या आठवड्यात ही लेवल दाखवली होती. ह्या ज्या दोन कॅन्डल्स आहेत ह्या कॅन्डलमुळे आपल्याला कसा रेझिस्टन्स तयार झाला होता हे दाखवलं होतं. तुम्ही बघा इथे वर गेलं खाली आलंय, इथे सुद्धा वर गेलं खाली आलं, इथे सुद्धा वर गेलं खाली आलं. आता इथे काय झालं, इथे वर गेलं, वर जायचा प्रयत्न झाला, लेवल टेस्ट करायला खाली आलं आणि पुन्हा वर जातंय. आणि जर समजा ह्याच्या वर टिकलं तर मग येणाऱ्या काळामध्ये काय होऊ शकतं, एक मोठी तेजी आपल्याला बघायला मिळू शकते. सध्या तुम्ही काय करू शकता, अशा पद्धतीनं एक इथे अ, आपण ट्रेंड लाईन काढू शकतो आणि त्या ट्रेंड लाईनचा सपोर्ट घेऊन सध्या मार्केट कसं वर चाललंय हे सुद्धा तुम्ही बघू शकता. आणि ही ट्रेंड लाईन जोपर्यंत ब्रेक होत नाही तोपर्यंत काय होत राहणार, मार्केट हळूहळू आपल्याला स्टेप बाय स्टेप वर जाताना दिसू शकतं. तर हे झालं निफ्टीचं वीकली आणि डेली टाइम फ्रेम मधलं विश्लेषण. आता आपण पुढे जाऊया आणि फिन निफ्टी ह्या इंडेक्सचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा चेक करूया की आज फिन निफ्टीमध्ये आपल्याला कशा प्रकारे मुवमेंट बघायला मिळाली. जसं बाकीच्या दोन्ही इंडेक्समध्ये झालं त्याच पद्धतीने इथे सुद्धा आज साईडवेज मुवमेंट बघायला मिळाली, पण थोडीशी आपल्याला खालच्या दिशेनं आपल्याला पोल अँड फ्लॅग सारखं, म्हणजे हा पोल जर पकडला तर हा आपल्याला फ्लॅग टाईप मुवमेंट झाली. म्हणजे ओपनिंग जर तुम्ही बघितलं तर ओपनिंग गॅप अप झालं, गॅप अप ओपनिंग नंतर सेलिंग झालं. सेम कंडिशन आपल्याला जशी निफ्टी किंवा बँक निफ्टीमध्ये झाली तशीच आपल्याला इथे सुद्धा बघायला मिळाली. पण एक गोष्ट महत्वाची लक्षात ठेवा की सेलिंग ऑलवेज फास्ट असं म्हटलं जातं, पण इथे फास्ट सेलिंग होत नाहीये, त्यामुळे वरच्या दिशेनं आपल्याला ब्रेकआउट म्हणजे हा आपल्याला ट्रॅप करण्याचा प्रयत्न असू शकतो आणि इथनं वरच्या दिशेनं मुवमेंट होण्याची शक्यता अशा वेळेला वाढते. तर हे आपल्याला इथे लक्षात ठेवायचं. तर हे झालं फिन निफ्टीचं आज काय झालं. आता आपण वीकली आणि डेली टाइम फ्रेम मध्ये बघूया. वीकली टाइम फ्रेम मध्ये बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल की बँक निफ्टीपेक्षा फिन निफ्टीचं आपल्याला वीकली कॅन्डल चांगली दिसतेय. तुम्हाला इथे लक्षात आलं असेल की हा जो हाय आहे हा हाय आपण इथे बनवलेला होता, तर आणि ही रेझिस्टन्स लेवल होती ती इथे जसं आपल्याला त्रास देत होती किंवा इथे जसं त्रास देत होती त्याच पद्धतीनं आता मागचा जवळजवळ महिनाभर आपल्याला त्रास देते. म्हणजे बँक निफ्टीनं जरी क्लोजिंग वर दिलं असलं तरी फिन निफ्टीनं अजून इथे वर क्लोजिंग दिलेलं नाही. म्हणजे ह्या दृष्टीनं आपण बघितलं तर फिन निफ्टी आपल्याला अजूनही वीक दिसते, पण ही कॅन्डल जर बघितली तर बँक निफ्टीच्या तुलनेमध्ये आपल्याला थोडीशी स्ट्रॉंग दिसते. पण प्राइस ऍक्शन बघायला गेलं तर आपल्याला अजूनही ही लेवल ब्रेक करून ह्याच्या वर क्लोजिंग देणं आवश्यक आहे. एक म्हणजे क्लोजिंग वर दिलं पाहिजे, मग एक हाय बनवला पाहिजे, लेवल टेस्ट करायला खाली आलं पाहिजे आणि मग वर गेलं पाहिजे. अशी एक प्रॉपर प्राइस ऍक्शन जर झाली तर आपल्याला येणाऱ्या काळामध्ये हे वर जात असताना एकवीस हजार सहाशे हे जे फिन निफ्टीमधलं अल्टिमेट टार्गेट आहे हे आपल्याला बघायला मिळू शकतं. तर हे झालं फिन निफ्टीमध्ये वीकली टाइम फ्रेममध्ये आपल्याला काय दिसतंय. आता आपण पुढे जाऊया आणि डेली टाइम फ्रेममध्ये चेक करूया. डेली टाइम फ्रेममध्ये सुद्धा जसं मी तुम्हाला निफ्टी बँक निफ्टीमध्ये दाखवलं, इथे आपल्याला एक जी गॅप तयार झालेली आहे, ही जी गॅप तयार झाली इथे ह्या एरियामध्ये, ही गॅप आता आपल्याला काय करते, थोडासा त्रास देते, कारण ह्या गॅपमध्ये जास्त Trading झालेलं नाही. त्यामुळे आपण वर जायचा प्रयत्न केला, खाली आलंय, परत वर जात जाण्याचा प्रयत्न करतोय. आता आपल्याला बघायचंय की ही जर गॅप वरच्या दिशेनं सुद्धा ब्रेकआउट आली तर मग आपण वर जात असताना हे जे आपल्याला अल्टिमेट टार्गेट ठेवायचं एकवीस हजार सहाशेचं ते मग अचीव होऊ शकतं. ह्या एरियामध्ये कुठला पॅटर्न बनवतोय याच्यावर मग सर्व पुढच्या गोष्टी अवलंबून आहेत. जर इथे वर थोडंसं जाऊन परत खाली येत असेल आणि एम पॅटर्न बनवत असेल तर मग सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. मात्र जर हा हाय ब्रेक करून ह्याच्या वर क्लोजिंग आलं तर मग कदाचित ही लेवल सुद्धा ब्रेक केली जाईल आणि येणाऱ्या काळामध्ये आणखीन तेजी आपल्याला फिन निफ्टीमध्ये बघायला मिळू शकते. तर हे झालं फिन निफ्टीचं अनालिसिस. आपण आता पुढे जाऊया आणि आपला शेवटचा जो इंडेक्स आहे निफ्टी मिड कॅप सिलेक्ट, त्याच्यामध्ये आज काय झालं हे समजून घेऊ आणि त्यानंतर येणाऱ्या काळामध्ये काय होऊ शकतं. निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्सचा मी चार्ट ओपन करतोय. इथे सुद्धा तुम्ही जर बघितलं तर इथे लक्षात येईल थोडंसं वेगळं काय झालं तर ओपनिंग नंतर थोडंच सेलिंग आलं आणि एक बाउन्स आधीच आला, मात्र लगेच प्रॉफिट बुकिंग आली, परत एक बाउन्स आला, परत प्रॉफिट बुकिंग, असं करत करत इथे आपल्याला फायनली एम पॅटर्न बनवून ब्रेकआउट पण दिलेला आहे. मात्र ह्याच्या खाली क्लोज झाल्यानंतर हा लो तुटला नाहीये. म्हणजे सोमवारी जर समजा हा लो तुटून आपण खाली टिकत असू तर काय होऊ शकतं, फिन निफ्टीमध्ये हा जो एम पॅटर्न मी तुम्हाला दाखवला इथून इथपर्यंत, इथून इथपर्यंत खाली, इथून इथपर्यंत वर आणि परत खाली, हा एम पॅटर्न तुम्हाला ब्रेक होताना दिसू शकतो. आणि हा जर ब्रेक झाला तर काय होईल, तर मग एक मोठं सेलिंग आपल्याला बघायला मिळू शकतं. तर इथे एम पॅटर्न आपल्याला झालेला दिसतोय आणि तो जर ब्रेक झाला तर मात्र सेलिंग वाढताना दिसू शकेल. हे झालं आपण आज काय झालं हे समजून घेण्याचा प्रयत्न केला आणि येणाऱ्या का-, काळात काय होऊ शकतं हे सुद्धा पॅटर्ननुसार मी सांगण्याचा प्रयत्न केला. आता आपण बघूया की वीकली टाइम फ्रेम मध्ये निफ्टी मिड कॅप सिलेक्ट आपल्याला काय दाखवतोय. तर निफ्टी मिड कॅप सिलेक्ट मध्ये तुम्ही जर बघितलं तर तुम्हाला दिसेल की आपल्याला ह्या ह्याच्यामध्ये एक ड्रॅगन फ्लाय डोजी, ह्याला डोजी म्हणतात, आणि नुसती असंच एक आडवी रेष आणि अशी उभी एक मोठी रेष अशी जर बनली तर ह्याला आपण ड्रॅगन फ्लाय डोजी असं म्हणतो. ड्रॅगन फ्लाय नावाची एक माशी असते, त्या ती माशी उडताना कशा पद्धतीनं दिसते त्याला आपण ते, ते नाव दिलेलं आहे. तर ड्रॅगन फ्लाय डोजी आपल्याला इथे दिसते. आणि काय होताना दिसतंय आपल्याला लक्षात येईल, मागच्या आठवड्यात सुद्धा आपल्याला एक मोठी तेजी झाली, त्याच्या आधीच्या आठवड्यात आपल्याला डोजी पॅटर्न होता, म्हणजे एकदा तेजी एकदा डोजी, एकदा तेजी एकदा डोजी असं होत होत म्हणजे जर हा सिक्वेन्स कंटिन्यू होणार असेल तर पुढच्या आठवड्यात तेजी आपल्याला बघायला मिळू शकते. डोजी काय सांगतं? डोजी सांगतं की पॉज घेतलेला आहे, थोडी विश्रांती घेतलेली आहे आणि विश्रांतीनंतर मोठी मुवमेंट नंतरच्या आठवड्यात होऊ शकते. तर ते आपल्याला इथे चित्र दिसतंय. तर हे झालं आपल्याला वीकली टाइम फ्रेम मध्ये निफ्टी मिड कॅप सिलेक्ट हा जो इंडेक्स आहे त्याचा चार्ट काय सांगायचा प्रयत्न करत होता ते आपण समजून घेतलं. आता आपण इथे बघूया की डेली टाइम फ्रेम मध्ये आपल्याला हा चार्ट काय सांगायचा प्रयत्न करतोय. डेली टाइम फ्रेम मध्ये हा चार्ट आपल्याला हे सांगायचा प्रयत्न करतोय की ही जी तेजी बनली होती आणि हा हाय बनला होता, हा हाय आपण आता ब्रेक करण्याच्या अगदी जवळ आलेलो आहोत. जर हा हाय ब्रेक केला तर इथे एन पॅटर्नचा आपल्याला ब्रेकआउट बघायला मिळेल. आपण थोडंसं आणखीन डिटेल बघितलं तर आपल्याला काय दिसतंय, इथून एक सेलिंग आलं होतं, त्यानंतर आपण इथपर्यंत तेजी केली होती, परत इथपर्यंत एक सेलिंग आलं होतं आणि आता आपण एक तेजी करतोय. इथे आपल्याला एक डब्ल्यू पॅटर्न तयार होताना दिसतोय आणि जर समजा हा हाय जो आहे हा ब्रेक करून आपण ह्याच्यावर टिकलो, हा हाय ब्रेक केला तर मग आपल्याला काय होऊ शकतं, डब्ल्यू पॅटर्नचा ब्रेकआउट येईल आणि आपल्याला इथून एवढं जे अंतर आहे म्हणजे ह्या लेवलपासून ह्या लेवलपर्यंत एवढं अंतर आणखीन वर आपल्याला बघायला मिळू शकतं. तर अशा पद्धतीनं आपल्याला निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्समध्ये सुद्धा तेजीचंच प्राइस ॲक्शन झालेली दिसतेय, पण मेक ऑर ब्रेक लेवल आहे. इथे आपल्याला ब्रेकआउट सुद्धा येऊ शकतो किंवा ब्रेकआउट फेल्युअर सुद्धा होऊ शकतं. जे होईल ते आता पुढच्या आठवड्यामध्ये जोरदार होण्याची शक्यता आहे, मोठी मुवमेंट आपल्याला बघायला मिळू शकते. तर हे झालं चारही इंडेक्समध्ये वीकली आणि डेली टाइम फ्रेम मधलं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? या विश्लेषणामुळे तुम्हाला जर विश्लेषण करण्याची पद्धत समजत असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर एखादी चांगलीशी कमेंट देखील करू शकता. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि एखादी चांगली कमेंट अवश्य करा. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.